तोंडाच्या कर्करोगाची म्हणजे तोंडाचा कॅन्सर झाला तर सर्वसाधारण लक्षणे खालीलप्रमाणे असतात. चावणे, गिळणे, बोलण्यास आपल्याला अवघड जाते, अडचण येते बोलताना वगैरे, अतिप्रमाणात लाळ सुटणे, आवाजात बदल, आवाज घोगरा होतो आपला, त्यानंतर जीभ बाहेर काढण्यास अवघड जाते, तसेच नेहमीपेक्षा तोंड उघडण्यास अवघड जाणे, मसालेदार अन्न खाण्यास अवघड जाणे, तोंडातील गुलाबी त्वचा जी असते ती फिकट पडते. एक महिन्याहून अधिक काळ जर जखम राहिली तोंडामध्ये आणि ती भरून येत नसेल, पांढरा लाल चट्टा जखम असेल आणि ती भरून येत नसेल तर हे तोंडाच्या कर्करोगाचे सर्वसाधारण लक्षणे आहेत. काही लोक सांगतात की आम्ही व्यसन करतो कारण की आम्हाला कामामुळे थकवा जाणवतो यामुळे, परंतु आपण जर एक लक्षात घेतले, बैल शेतामध्ये इतके कष्टाचे कामं करतात पण कधी कोणतेही व्यसन करत नाहीत. हे सर्व मनाचे लावलेले कारणं आहेत व्यसन करणाऱ्यांनी. त्यामुळे आत्ताच आपण व्यसनापासून दूर झालो तर आपण भरपूर सारे आजार टाळू शकतो. तोंडाचा कर्करोग झाल्यानंतर आपल्याला सर्जरी, त्यानंतर रेडिएशन आणि किमोथेरपी इत्यादी उपचार उपलब्ध असतात.